कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. दुरशेत गावात अवैध गौण खनिजांची वाहतूक, भयमुक्त रस्त्यासाठी दुरशेत ग्रामस्थांचं जलसमाधी आंदोलन. रायगडमधील खाद्य पुरवठादार कंपनींच्या मनमानी कारभाराविरोधात पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक, पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात केले आंदोलन. सावित्री नदीच्या प्रदूषणात भंगार विक्रेत्यांची भर, प्रदूषण नियंत्रण मंडळाचं दुर्लक्ष. आणि बैलगाडा शर्यतीला हायकोर्टाची परवानगी, बैलगाडा मालकांनी हायकोर्टाचे मानले आभार. पाहुयात सविस्तर वृत्त. पेण तालुक्यात बेकायदा खनिजांची वाहतूक बंद व्हावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. दुरशेत गावात अवैध गौण खनिजांची वाहतूक होत असल्यानं गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. भीतीच्या वातावरणात जगत असलेल्या ग्रामस्थांच्या म्हणण्याची प्रशासनानं दखल घ्यावी यासाठी पाण्यात उतरून आंदोलन करण्यात येत आहे. गेल येत्या मंगळवारी बैठक घेण्यात येईल आणि तोपर्यंत दुरशेत रस्त्यावरून अवजड वाहतूक बंद राहील. उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांच्या आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. मागील दोन वर्षांपासून पेण तालुक्यातील दुरशेत ग्रामस्थ अवजड वाहनांच्या वाहतुकीच्या दहशतीखाली वावरत असताना वारंवार प्रशासनाला विनंत्या अर्ज करून देखील प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे प्रशासकीय यंत्रणेचा निषेध आणि भयमुक्त रस्त्याच्या मागणीसाठी दुरशेत ग्रामस्थांनी मागील महिन्यात दुरशेत फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले. त्यावेळी तहसीलदार पेण यांनी दुरशेत ग्रामस्थांच्या सर्व मागण्या मान्य, पुढील पंधरा दिवसात दगड खाण मालकांना त्यांच्या स्वतंत्र रस्ता बनवण्यासंबंधीचे पत्र काढले होते.
सहमत नाही आहे. महसूल खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी ज्या काही क्वारीच्या परवानग्या असतील, उत्खननाच्या परवानग्या असतील, त्या आम्ही नियमाप्रमाणे देतो, त्याप्रमाणे वाहतूक होणं अपेक्षित आहे. जर काही प्रमाणात वाहतूक ओव्हरलोड झाली तर तिथे सुद्धा आर टी ओना आम्ही पत्र दिलेलं आहे, दंडात्मक कारवाई केली जाते. तर जे काही आम्ही नियमाच्या बाहेर आम्ही कुठल्याही परवानग्या देत नाही वगैरे, जे काही उत्खनन होते आणि जी वाहतूक होते ती नियमाप्रमाणे होते. तर हे जे आरोप आहेत ते चुकीचे आहेत. कृपया असे आरोप महसूल विभागावरती करू नये असे मी आपल्या मार्फत त्यांना आवाहन करतो.
दुर्शेत गावातील भयमुक्त रस्त्यांचा विषय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सचिन अहिर यांनी देखील पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला आहे.
धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून दुर्शित गावातून जाणारे अंतर्गत अरुंद रस्ता हा दिवसरात दगडखाणी अवघड वाहण्यामुळे अपघात होत आहेत आणि म्हणून त्या बाबतीत शालेय लहान मुलं असतील, ग्रामस्थ, आदिवासी बांधवांना जीवाचा धोका निर्माण झालेला आहे. सतरा जुलैला सभापती महोदय ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावरती जलसमाधी आंदोलन पुकारले आहे आणि लाखो रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला रस्ता देखील खाणी वाहतुकीमुळे खराब झालेला आहे आणि म्हणून तातडीने शासनाने याची दखल घेऊन त्या संबंधित ग्रामस्थांना बोलून घेऊन त्यातून मार्ग काढावी ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.
रायगडमधील पोल्ट्री कंपन्या आणि खाद्य पुरवठादारांच्या मनमानी विरोधात रायगड जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी आक्रमक झाल्यात. अलिबाग येथील पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात धडक देऊन आंदोलन करण्यात आलं. यावेळी पक्ष्यांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्याच्या बॅगांवर त्यातील अन्नघटक नमूद केले जात नाहीत. करार पद्धतीने पोल्ट्री फार्मिंगच्या नियमांचे पालन होत नाही. शासनानं याबाबतचा निर्णय घेऊन देखील याबाबत अंमलबजावणी होत नसल्यानं पोल्ट्रीधारक संतापले आहेत. वर्षभरापूर्वी याबाबतच्या सूचना देऊन देखील कुठलीच कारवाई होत नसल्याचा आरोप पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी केला आहे.
कुठे शेतकरी आले बरं, सहा महिने झाली तर तुम्ही ते बोला पाहिजे, तुमच्या काढलेले फोटो.
आज आम्ही रायगड जिल्हा शेतकरी कुक्कुटपालन योद्धा संस्था याच्या वतीने पशुसंवर्धन कार्यालयाला आलेलो आहोत. गेल्या वर्षी दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही इथं आढावा बैठक लावली होती. त्याच्यामध्ये पोल्ट्री व्यावसायिक कंपनी, पशुसंवर्धन कार्यालयाचे अधिकारी आणि पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी असे आढावा बैठक लावल्यानंतर त्यांनी आमच्या ज्या समस्या होत्या, जसे की खाद्य गोणीवर त्यांचे घटक द्रव्य छापण्यात यावीत, जसे की जे कंपनी आणि शेतकऱ्यांचे करार आहेत हे मराठीत व शासन निर्णयाप्रमाणे करण्यात यावेत, या दोन मुद्द्यांवर आम्ही इथं बैठक लावली होती. याचाही अनेक मुद्दे होते, पण याच्यावर या पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय अलिबाग यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही आहे. त्यांनी त्यांची दखलही घेतलेली नाही आहे. खरं तर हे पशुसंवर्धन कार्यालय हे पोल्ट्री धारकांचं हित जपतंय की कंपनीचं हित जपतंय हे आम्हाला कळेल ना. काही यांच्यात काही संबंध आहेत का, काही आर्थिक संबंध आहेत का, असा आमचा गरीब शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उद्भवतोय. आणि हे पशुसंवर्धन कार्यालय केंद्र शासनाच्या गाईडलाईन, शासन निर्णय महाराष्ट्र राज्याचे हे का पारित करीत नाही, हे कंपन्यांना का लागू करत नाही, हा आमच्या मनात प्रश्न पडलेला आहे आणि त्यांच्यावर ठोस कारवाई करावी ह्या मागणीकरता आम्ही आज रायगड इथं आलेलो आहोत.
रायगड शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्था तसेच महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह संस्था याचे पदाधिकारी आज जाब विचारण्यासाठी उपायुक्त रायगड जिल्हा यांना आम्ही इथं सर्वजण जमलो आहोत. आज त्यांना जाब विचारला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची पुढे कारवाई केलेली नाही असे आमच्या लक्षात आले. आणि ज्या शेतकरी उपायुक्त कार्यालयावर अवलंबून होते किंवा ते आम्हाला न्याय देईल असं वाटत होतं, परंतु इथून आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. ही आमच्या सर्व शेतकऱ्यांची मोठी खंत आहे. आणि त्यांनी आता आम्हाला असंही सांगितलं की येणाऱ्या पंधरा दिवसात सर्व कंपन्यांशी ईमेल मार्फत त्यांना सूचना देऊन पंधरा दिवसामध्ये गा गाईडलाईननुसार आम्ही सर्व ॲग्रीमेंट्स करू आणि ज्या फीड कंटेंट जे गोणीवर टाकायचं ते टाकून घेऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आता आम्ही जर यांनी पंधरा दिवसात जर केलं ना तर ह्याच्यानंतरची रायगड शेतकरी कुक्कुटपालन सहकारी संस्था हा तीव्र आंदोलन छेडून नंतर जर शेतकरी बेभान झाले किंवा काय जर चुकीचा घडला, आक्रमक झाले तर याची सर्वस्व जबाबदारी उपायुक्त आणि प्रशासनावर राहील.
रायगड जिल्ह्यात पोल्ट्री मोठ्या प्रमाणात आहे. पोल्ट्रीसाठी जे कुक्कुट खाद्य लागतं त्याचं गुणवत्ता पूर्ण होण्यासाठी शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत आणि करार पद्धतीने जे पोल्ट्री फार्मिंग होतं त्याच्यासाठी एक मॉडेल केंद्र शासनाने दिलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण यापूर्वी कंपन्यांना कळवलं आहे. काही कंपन्यांकडनं त्याला पाहिजे तसा प्रतिसाद नाही. त्या अनुषंगानं आज कुक्कुटपालकांनी चर्चेसाठी इथं आले होते. आपण पुढच्या पंधरा दिवसात त्यांच्याशी चर्चा झाल्याप्रमाणे पुढच्या पंधरा दिवसात ह्याच्यावर समन्वयाने कारवाई करतोय.
सावित्री नदी आधीच प्रदूषित झाली असताना महाड तालुक्यातील गावागावातून भंगार गोळा करून आणणाऱ्या भंगार विक्रेत्यांनी देखील सावित्री नदी प्रदूषित करण्यात हातभार लावला आहे. गावखेड्यातून जमा करणाऱ्या भंगारमधून ॲल्युमिनियमच्या आणि तांब्याच्या तारा जाळून वेगळ्या करण्याचा उद्योग भंगार विक्रेते करत असल्याचं उघड झालंय.
वायर वायर जला रहा है, किसका वायर है?
सावित्री नदीपात्राजवळील शेडाव नाक्याजवळ असणाऱ्या नदीपात्रालगत शिरगाव येथील भंगार विक्रेत्याची भंगार गोळा करणारी माणसे आणि त्या ठिकाणी भंगारमधील विद्युत तारा जाळून त्यामधून ॲल्युमिनियम आणि तांब्याच्या तारा वेगळ्या करण्याचा उद्योग करीत असल्याचं उघड झालंय.
वायर वायर जला रहा है, किसका वायर है?
मात्र याबाबत प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अधिकारी का गप्प बसतात असा सवाल देखील उपस्थित होतोय. महत्त्वाचं म्हणजे ॲल्युमिनियमच्या तारा आणि तांब्याच्या तारा वेगळ्या करण्याच्या उद्योगामुळे नदीपात्रात विद्युत तारा जाळल्यामुळे त्या प्रदूषणाने त्याची राख नदीपात्रात जाऊन नदीपात्रातील मासे आणि तत्सम जीवांना धोका निर्माण होतोय.
वायर वायर जला रहा है, किसका वायर है? क्या वायर है?
वो भंगार में मिलता है ना।
भंगार में मिलता है। लेकिन आपका नाम क्या है?
नाम ध्रुव, ध्रुव चौहान।
हाँ, कितने बार दिन में?
दिन में नहीं, आज ही आया।
हाँ जी, ये तो इधर इधर दिखता है सब.
वो बहुत लोग आते हैं ना सर.
हाँ, वायर क्यों जलाते हैं आप इधर? आप यहाँ पे क्या जलाते है, क्यों जला?
वो मैं पहली बार आया, पहली बार आया
हाँ नहीं जलाते हैं क्यों लेकिन
हैं? वो जलाएगा तभी तो बेचेंगे, नहीं तो ऐसा कोई लेता नहीं.
ऐसा?
ये कौन सा वायर है?
ये अल्मुनियम का है.
वायर कोणा कुठून आणलीस वायर?
हे आपल्या शिरगावला दुकान आहे ना भंगारचं. हो, आपला किंजल गाडला.
भंगारचं दुकान आहे. कुठे? शिरगावला कुठे? पिंजरगडला. मग दुकानात आणून मग इथं जाळता काय?
हो,
हो काय? पण इथं जाळण्याचं कारण काय?
तिथं कसा धुवा बिवा लोक असतात ना, त्याच्या मुलं जरा लोकांना त्रास नको व्हायला त्याच्या मुलं.
हो काय? हो काय? मग असं जाळू जाळू शकतो?
नाही ते शे- काकांनी पाठवलं तेव्हा इथं आलो मी.
कोण काका?
आपल्या रफिक शेठ भंगारवाला,
रफिक शेख भंगारवाला. कुठे राहतो तो?
तिथं शिरगावलाच.
शिरगावला राहतो. हो काय?
मुंबई गोवा महामार्गावर ओझरखोल इथं सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास एस टी बस आणि मिनी बस यांच्यात भीषण अपघात झाला. या धडकेत मिनी बसचा चालक गंभीर जखमी झाला असून अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. रत्नागिरीहून चिपळूणकडे जाणारी एस टी बस आणि चिपळूणहून रत्नागिरीकडे येणारी मिनी बस यांच्यातही समोरासमोर धडक झाली. अपघात इतका भीषण होता की मिनी बसचा पुढील भागाचा अक्षरशः चुराडा झालाय. चालक जवळपास अर्धा तास गाडीत अडकलेला होता. त्याला बाहेर काढण्यासाठी स्थानिक नागरिक, पोलीस आणि आपत्कालीन सेवांनी शर्थीचे प्रयत्न केले. अखेर क्रेनच्या सहाय्यानं चालकाला बाहेर काढण्यात यश आलं. त्यानंतर तात्काळ रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. रामचंद्र फेपडे, रघुनाथ पाठक, राजू चोचे अशी जखमींची नावं आहेत. एस टी बसमधील काही प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून त्यांना तातडीनं वैद्यकीय मदत देण्यात आली आहे. या अपघातामुळे काही वेळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी वाहतूक पोलीस तपास करत आहेत. या भागात वारंवार होणारे अपघात पाहता प्रवाशांमध्ये चिंता व्यक्त केली जाते आहे. आता बातमी बैलगाडा क्षेत्रातील. बैलगाडा शर्यतीविरोधात दाखल असणाऱ्या याचिकेवर हायकोर्टानं सुनावणी देत बैलगाडा शर्यतीविरोधातील याचिका फेटाळून लावत बैलगाडा शर्यतीला हायकोर्टानं परवानगी दिली आहे. ही परवानगी मिळाल्यानंतर आता बैलगाडा मालक आणि बैलगाडा प्रेमींनी हायकोर्टचे आभार मानत आनंद साजरा केला आहे.
आज आम्ही रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यातले आम्ही शेतकरी बांधव एकत्रित आलो आहे, कारण त्याच्या मागचं कारण कुणीतरी काही लोकांनी एक याचिका दाखल केली होती आणि ती सुप्रीम कोर्टाने फेटाळली याचिका आणि आमच्या बाजून बहुमताने निर्णय दिला. तर आम्ही सर्वात प्रथम सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो आणि इथून पुढे गोरक्षणाचं कसं गुरं गुरांचं पालनपोषण कसं केलं जातो किंवा बैलगाडी संघटने शर्यतींचा भाग असो, शर्यतींच्या भागासाठी जे नियमावली आजपर्यंत चालू होती ती नियमावलीचं आम्ही पालन करून आम्ही बैलगाडी रेस करत होतो. तर इथून पुढे बैल जी आहेत ते आज आमच्या गोट्यात दोन तीन बैल आहेत, तर इथून पुढे रत्नागिरी जिल्ह्यात कशी बैलांचं जास्तीत जास्त प्रमाण होईल किंवा गुरांचं जास्तीत जास्त प्रमाण कसं होईल याच्याकडे आम्ही रत्नागिरी जिल्हा खेड तालुका म्हणून लक्ष केंद्रित करू. आणि अजून सर्वात प्रथम मी अजून परत आभार मानतो, सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो.
पहिलं सुप्रीम कोर्टाचा आम्ही सर्व नंदी मालक आणि गा गौरक्षक यांच्याकडून सहर्ष पहिलं स्वागत, त्यांचा त्यांचा आभार.
पनवेल महानगरपालिकेच्या सुंदर पनवेल हरित पनवेल या संकल्पनेअंतर्गत उद्यान विभागामार्फत वृक्षारोपण मोहिमेचा व्यापक कार्यक्रम राबवण्यात येतोय. आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम प्रभावीपणे सुरू आहे. प्रभाग समिती क अंतर्गत सतरा जुलै रोजी कामोठे सेक्टर एकतीस येथील जुना एस टी पी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपण मोहिमेत अर्जुन, बेहडा यांसारख्या औषधी वनस्पतींसह जांभूळ, आवळा ही फळझाडे आणि इतर प्रकारची एकूण दीडशे झाडांची लागवड करण्यात आली. पर्यावरण संरक्षणाच्या उद्देशानं आयुक्त मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांना मोफत वृक्षवाटपाचा देखील उपक्रम सुरू आहे. या यशस्वी वृक्षारोपण कार्यक्रमासाठी सहाय्यक आयुक्त डॉक्टर रुपाली माने, उद्यान विभाग प्रमुख अनिल कोकरे यांचे मार्गदर्शन लाभले. उद्यान विभागाचे पर्यवेक्षक मंगीलाल जाधव आणि सहाय्यक पर्यवेक्षक कुणाल राठोड यांचे विशेष सहकार्य लाभले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील रोटरी क्लब ऑफ लोटे हे अल्पावधीतच सामाजिक उपक्रमांमध्ये नावाजलेला क्लब ठरला आहे. सामाजिक जाणीव, पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन, त्याचबरोबर परिसरातील नागरिकांचे आरोग्य या गोष्टींना प्राधान्य दिलं गेलं आहे. क्लबमधील सर्व सदस्य आणि कार्यकारिणी नेहमीच सामाजिक उपक्रमांमध्ये अग्रेसर राहून नजीकच्या परिसरातील सामाजिक संस्था आणि आरोग्यविषयक सुविधा देणाऱ्या संस्था आणि रुग्णालय यांच्या संपर्कात राहून त्यांच्या सहयोगानं विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. या क्लबच्या रोटरी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी नवीन कार्यकारिणीची निवड नुकतीच करण्यात आली आहे. या कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी संदीप सुर्वे, सचिवपदी अनंत कोळवणकर तर मिहीर वारणकर यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली आहे. या नूतन कार्यकारिणीचा शपथविधी आणि पदग्रहण सोहळा नुकताच पार पडला. या कार्यक्रमात इन्स्टॉलेशन ऑफिसर म्हणून रोटरीचे डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी अमित मते यांनी काम पाहिले. रोटरीचे assistant district governor Prasad Sagvekar यांचीही प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. अध्यक्षपदाची शपथ घेतल्यानंतर रोटरियन संदीप सुर्वे यांनी येत्या रोटरी वर्षात पर्यावरणाचे संरक्षण संवर्धन करण्यासाठी उपक्रम राबवणार, त्याचबरोबर युवा पिढीमध्ये कौशल्य विकास करणारे उपक्रम राबवणार असून औद्योगिक वसाहतीमधील कामगारांसाठी आरोग्यविषयक विविध शिबिरे राबवणार असल्याचे सांगितले. रोटरी क्लब, रोट्रॅक्ट क्लब आणि इनरव्हील क्लब लोटे चे सर्व सदस्य सहकुटुंब उपस्थित होते. पदग्रहण आणि शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर स्नेहभोजन झाले आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.